तर नवीन व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर सर्वात पहिला आपण पेटपूजा करून घेऊया.
पोटपूजा.
जेवायला आपल्याला वेळ आहे, वाजले दुपारचे 2:30, पण आम्ही आमची शॉर्ट पिरियडमध्ये जास्त व्हिडिओ बनवण्यासाठी आलो, त्यामुळे सगळी धावपळ आहे.
येस येस.
तर
या व्हिडिओमध्ये तुम्हाला कपडे चेंज दिसणार नाही, एकाच कपड्यावर आमचे 3-4 व्लॉग होणार आहेत प्रॉपर असे, कारण हे टिकटॉक नाही, हे यूट्यूब आहे.
एकाच कपड्यामध्ये सगळे व्हिडिओ. येस, नक्कीच.
लॉंग फॉर्म <laughs> लॉंग काय long term format video.
Yes, तर आम्ही मिसळ खातोय राकेशच्याच हॉटेलमध्ये. राकेशचं हॉटेल कुठे आहे ते मी बाहेर जाऊन दाखवतो तुम्हाला, पण तुम्ही कधी मुरुडला आला तर इथे नक्की भेट द्या. गेल्या व्हिडिओमध्ये पण आपण दाखवलेलं. नेक्स्ट व्हिडिओ बनवण्याच्या अगोदर एनर्जी. मित्रांनो, राकेश दादाचं जे हॉटेल आहे ते गेल्या वेळेला पण आपण दाखवलेलं हॉटेल श्रीप्रसाद. हा उसरोली टेम आहे, या साईडला मुरुड आहे. तुम्ही मुरुड जंजिरा म्हणजे मुरुड किल्ल्याकडनं जर अलिबागच्या दिशेने जात असाल तर इथे हा उसरोली टेम आहे. इथून त्याचं घर आतमध्ये आहे आणि या तिठ्यावर या ठिकाणी त्याचं हॉटेल आहे. नक्की भेट द्या. आणि आता आपल्याला जायचं आहे ते पहिलं कोंबड्यांच्या आतड्या आणायला. राकेश, आता आपण कशाने खेकडे पकडणार आहोत?
आज आहे ना आपण आता गरकीला खेकडे पकडायचे आहेत. तर गरकीला खेकडे पकडण्यासाठी आपण कोंबडीची आतडी वापरणार आहोत.
अच्छा अच्छा,
हा, त्या आतडीने आज आपण खेकडे पकडणार आहोत. तर इकडे दुकान आहे कोंबडीचं.
ओके. तर गरकेनी पकडणार आहोत आपण.
हा, हे आपण पिसं भेटते तिकडे.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल मित्र. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvani Life या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, मुरुडला आहे, तुम्हाला अगोदरच्या व्हिडिओमधनं कळलंच असेल जी तिलापिया पकडण्याचा आपण व्हिडिओ बनवलेला. तर इथे आल्यानंतर अगदी शॉर्ट पिरियडमध्ये आम्ही खूप सारे व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो. तर जबरदस्त भूक लागलेली आहे, वेळ देखील झालेला आहे. तर आता आपण जेवणार आहोत आणि नंतर आपण जे गोड्या पाण्यातले खेकडे गेल्या वेळेला राकेश बरोबर पकडायला गेलेलो त्याच ठिकाणी एका वेगळ्या पद्धतीने आज आपण खेकडे पकडणार आहोत. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. अरे अरे अरे, व्हिडिओसाठी काय काय करावं लागतं.
मग अशी आतडी ह्यालाच तर जास्त चांगले खेकडे लागतात.
अच्छा, फक्त आतड्या घ्यायचे, पीस नाही घ्यायचे.
आतड्या आतड्या पिसच घ्यायचे नाही. हे बघा,
भारी, चला.
आपण मी गरकी पुरते घेतले ते.
भारी.
चला
अभि गावकर, कसं वाटतंय back to back video?
Back to back video, back to back work, back to back मजा चालली आहे.
काल रात्री किती वाजता निघालेलो आपण?
11.
आज सकाळी पोहोचलो. सकाळी एक व्हिडिओ केला तिलापियाचा जो युट्यूबवर आला.
हां, सकाळी म्हणजे पहाटेच पोचलो, झोपलो जरा.
हा,
वेगळ्या प्रकाराची मच्छी गोड्या पाण्यातली बघितली, पहिली व्हिडिओ झाली.
येस. आता गरकीचा व्हिडिओ दुसरा,
गरकी, गरकी म्हणजे चिंबोरे, हे खेकडे, खेकड्यांचा.
खेकडे. गरकी एक पद्धत आहे पकडायची.
ओके,
चला आता निघूया.
2 Man of the hour,
निघूया, चला. मस्त आपला मेन खाना भेटला. बरेच टाइम फिरत होतो ना दादा, मजगाव
बरोबर.
man of the hour, मासे पकडण्यामध्ये एक्सपर्ट
वगैरे काढून आला. तर आज जाऊ आपण.
येस,
राकेश भाऊ शिंदे.
राकेश भाऊ शिंदेचं चॅनल आहे ज्याचं नाव आहे राकेश शिंदे.
पाऊस जोरदार पाहिजे होता.
यूट्यूबला चेक करा, जबरदस्त व्हिडिओ आहेत कॅम्पिंगचे.
कॅम्पिंग वगैरे आहे.
मुरुडचा man versus wild Rakesh Bhau Shinde.
yes, चला
चला जाऊया इथं.
तर आता आपण लोकेशनला आलो आहोत. छान लोकेशन आहे. इथे बघा, खाली बघा, काय रे हे तलाव आहे का?
कोरी आहे ते आपल्या उकरलेले आपल्या जेसीबीने दगड वगैरे काढले.
अच्छा हे ओके, खोल आहे.
खोल आहे ते.
तर आता हे काट्या कशाला घेतल्यात आपण?
काटे आपल्याला घेतलेत, इकडे आपल्याला गरकी लावायचे आहे. म्हणजे ते कोंबडीचे आतडी घेतले ना, इकडे टोकाला बांधायचे इकडे.
हां, अच्छा
तर याने आज आपण खेकडे पकडणार आहोत.
ओके. तर ती प्रोसेस बघूया.
जाऊया इथून.
आपल्याबरोबर कैलास जात आहे, आपला डबा घेऊन आलो आहे जेवणाचा.
जेवणाचा जेवलाय ना तो सकाळी.
येस, आणि ही खाण आहे, हे बघा. आपल्याला जिथे माहिती नाही तिथे पोहायला जायचं नाही, हे आमच्या आई वडिलांनी सांगितलेलं आहे. चला इथे जाऊया वाहत्या पाण्याकडे. वा क्या नजारा है, जबरदस्त. राकेश, आपल्याला पाणी क्लिअर लागतं की खदूळ लागतं?
एकदम खदूल, म्हणजे जेव्हा पाऊस मुसळधार असतो ना त्या टायमात कसं पाणी एकदम खदूल असतो, तर तसा पाणी लागतो.
हा हा,
तर आत्ता आहे ना वरती शेतीची कामं चालू आहेत, त्याच्यामुळे पाणी आहे ना पूर्ण खदूल आहे, म्हणजे नॉर्मल खदूल आहे.
अच्छा
तर खेकडे भेटू शकतात इथे.
अच्छा, म्हणजे जरी पाऊस पडला नाही तरी शेतीच्या कामामुळे पाणी खदूळ आहे.
हे बघा. खदूल आहे तर खेकडे भेटतील याला. खदूल पाण्याला खेकडी बाहेर असते, बिलाच्या टोकावर असते.
येस, हे काय करता?
वेल घ्यायची आहे म्हणजे आपल्याला गरकी जी आहे ना आपण तयार केले, तिला थोडी आकडे बांधण्यासाठी वेल काढून
अच्छा ओके, म्हणजे रश्शी काढतो आपण. जे काय ते सगळं निसर्गातच, कोंबड्याच्या आतड्या, काठी,
निसर्गाचं सगळे. आणि इकडे आपण वेल काढले, तर हिला आपण आज गरकीने बांधणार आहोत चांगली.
रश्शी. ओके, या काठीला आपण गरकी म्हणतो ना?
हा, या काठीला आपण गरकी बोलतो. म्हणजे गरकी म्हणजे असं आता बांधून तयार झाली ना, हे आकडे आहेत इकडे आपल्याकडे, कोंबडीचे आकडे आहेत, ते आपण बांधून घेऊ.
या आकड्या या बांधायच्या. वास जबरदस्त येतो रे याला.
हे बघ, अशी आपली गाडी गरकी तयार.
आता ही गरकी तयार झाली.
जाऊ आपण खालच्या साईडून सुरुवात करू.
खालच्या बाजूने सुरुवात करूया ना. पाण्याचा आवाज आहे खळखळ खळखळ खळ, त्याच्यामुळे
बहुत भारी आहे. तर आपली गरकी आहे ना इकडे बघा, मस्त तयार झाली.
ओके,
तर आपण आता तिथून सुरुवात करू गरकी त्या साईडून.
तिकडून जाऊया.
तिथून वरती येऊ असा टाकत टाकत.
ओके चालेल. तर आता गरकी घेऊन आम्ही निघालो आहोत गरकी टाकायला. जागा व्यवस्थित शोधायची आणि तिथे ही गरकी टाकायची. अंधार देखील पडत चाललेला आहे. लवकर लवकर चाललो. चला चला, मागे का थांबलात? वा, भारी जागेवर आलो रे. हा इथला घो हे बघ, भारी एक नंबर स्पॉट आहे रे हा. सरळ येऊ ना, सरळ येऊ. काय जबरदस्त जागा आहे यार, लावली. आणि आता आपल्याला इथून वर जायचं. चला गावकऱ्यांनो, हा पोहूया नको, आपल्याला माहिती नाही किती खोल आता.
पाहूया. खोल वाटतंय ते.
चला, फुल मॅन वर्सेस वाईल्ड चालू आहे.
ही जागा पण चांगली आहे तिथून ही जागा.
कुठली इथे मिळू शकतात?
हा
तुझं काय म्हणणं आहे, इथे मिळू शकतात का?
काय इथे बघूया भेटू शकता.
चला मग. कैलास आपल्या आयुष्याला कंटाळा वाटतं आता, दिवसभर फिरून फिरून. चला. इटा टिवळी, हा इटा टिवळी हा जो पक्षी आहे त्याला ग्रीप नसते म्हणून तो झाडावर कधी बसत नाही, तो जमिनीवरच असतो. आणि ते अंडी पण असा शेतात जमिनीत घालतो इकडे.
तर कुठे आपल्याला टाकायचे?
हा बघा ह्या साईडला इकडे भरपूर खोल आहे जागा.
अच्छा, हे आता खाली सोडायचे.
हे बघा,
ओके, आता आपल्याला कळणार कसं आहे खेकडा आलाय?
खेकडा आल्यानंतर आहे ना आपण बॉटलला कसे बॉटल लागतो बोईट पकडायला, तशी ही टेक्निक आहे.
हा,
म्हणजे खेकडा आला तर इथे आहे ना आपल्याला स्पर्श होईल थोडा, हा त्याच्यामुळे समजतं लगेच.
अच्छा, काठीला स्पर्श होतो आणि त्याच्यावरनं कळतं. जसं बॉटल ट्रॅपला लाईनीवर कळतं आपल्याला, तंगूस ताणल्यावर किंवा हल्ल्यावर कळतं.
हा सेम सेम तसंच लाईनीवरती करतो. हा तर ते खेकडे पण असेच समजतात की ह्याच्यावरती जरा तरी आली ना खाली खेकडे टच केला तर ह्याच्यावरती लगेच समजतं.
Okay, first class. तरी आपल्याला किती वेळ वाट बघावी लागते?
तरी पण जर अशी गरकी लावली तर कमीत कमी 2 मिनिटात खेकडे लगेच येतात.
असेल तर येणार.
हा असेल तर लगेच येतात खेकडे. म्हणजे जेव्हा पण मी पकडलेत ना, जेव्हा टाकल्या टाकल्या म्हणजे हातातच काठी घेऊन धरायला लागते अशी, तर लगेच असे खेकडे येतात जवळ खाण्यासाठी.
ओके, नाहीतर मग वाट बघावी लागते. ओके, अच्छा, तर आता आपल्याला बघूया किती वेळात लागते.
बघूया आता किती टायमाने येतात.
सकाळी जो आपला तिलापियाचा व्हिडिओ बघितला त्याच्यात जबरदस्त मासे तर मिळालेले आहेत.
जबरदस्त झाला का.
आता बघूया खेकडे कसे मिळत आहेत ते.
आता खेकडे बघूया, खेकडे भेटायलाच पाहिजे आणि आपण काय पण करू ना खेकडे पकडूच आज 100%.
येस, नक्कीच. कैलासपती, तुझं काय म्हणणं आहे? मिळतील?
पकडायचीच आज खेकडी.
ओके, गरकीला
गरकीलाच सगळं
गरकीला पकडायची. हो.
एवढ्या लांबून आलो, निराश नाही करणार ना?
नाही नाही.
बघा.
आम्ही नाराज झालोय सध्या, म्हणजे आम्ही कमीत कमी अर्धा तास झाला खेकडे आम्ही पकडायचा प्रयत्न करतोय, खेकडे लागत नाही. म्हणजे असं पहिल्यांदाच झालाय, जेव्हा पण आपण गरकीला गेलोय त्या टायमाला आम्ही गरकी टाकल्या टाकल्या कसे खेकडे भरपूर पकडले.
ओके, बरं
तर आज आहे ना आपला आज अर्धा तास गेला आपला असाच निघून, खेकडे लागलेत ना अजून.
बरं, बघूया.
बघूया गरकी लावले इकडे, सुरुवात झाली तर मजा वाटेल. एक तरी भेटली ना अशी मजबूत, ती सुरुवात होईल आपली चांगली.
धमाल.
2 hours later.
तर आज आमचं जरा नशीब दांडगं नाही आहे, आपण दुसऱ्या जागेवर जातोय ना.
जागा चेंज करू आपण, कारण भरपूर टाइम झाला इकडे आपल्याला काहीच नाही मिळाले. आपण आणखीन खालच्या साईडला जाऊन बघू, तिथे बंधारा वगैरे आहेत आणि तिथे जागा पण जरा खोल आहे, तर तिथे चान्स आहे, बघूया जाऊन प्रयत्न करू.
जागाचे तिथे मिळेलच. चला चला चला, लवकर, अंधार पडायच्या आत.
भरपूर प्रयत्न केले, काय नाही मिळालं अजूनपर्यंत.
चला, आता आलो आहोत आपण शिंकलास शिंकलास, आणि ते पण 3 वेळा शिंकलास. आता आलो आहोत आपण लास्ट पॉइंटवर, बघूया इथे काय लक आहे. चला आता कैलास सांगतो पुढे जाऊया, राकेश सांगतो माझा ऐका इकडे जाऊया. मगाचपासून आम्ही राकेशचाच ऐकतोय.
काय रे, मगाचपासून आपण त्याच ऐकतोय.
हा
भेटतील इथं पण भेटतील. चला.
चला चला, आता राम आणि श्याम गेले आहेत दोघे आणि श्याम,
राम श्याम
बघूया आता काय मिळतंय.
आणि आम्ही थांबलोय लांब.
हा, हे लोक सांगतात टाकली की 2 मिनिटात येते. आता 2 तास झालेत जागा बदलून बदलून, पण व्हिडिओ त्या गोष्टी कळत नाहीत आम्ही किती जागा बदलल्यात. पण फॅक्ट आहे, कदाचित आमचा लक घाणेरडं असेल, कारण आम्ही सकाळी आंघोळ न करता आलोय, पण सकाळी आम्हाला मासे चांगले मिळाले. तर असं पण सांगू शकत नाही की आम्ही आंघोळ न करता आलो म्हणून मासे नाही मिळत, म्हणजे खेकडे नाही मिळत. बघू, तर ओपनिंग झालेली आहे, बघूया काय साईज आहे.
हा? हाय, पहिली लागली गरकी लागली, मस्त साईज आहे.
जबरदस्त आहे, ओपनिंग झाली आहे.
ओपनिंग झाली म्हणजे बऱ्याच टायमाने. परत लावून बघू तिथे हे काय
दाखव, खालून पकडू अशी, चावणार नाही ना?
अशी अशी चावल, अशी अशी ते कैलास, अशी दे, अशी. हा तशी, हा तशी
थांब थांब थांब,
नाही, तशी नाही.
पकडू, सोड.
अंगडी घालेल तू. काय पकड पकड पकड
ती पण गेली.
पकडलेले. येऊ येऊ येऊ. हा तशी धरा कैलास.
अरे एक नंबर, फुटली फुटली ती, जबरदस्त. गावकरांनो, ओ गावकर, रात्रीची कुकिंगची सुरुवात. सुका बनवायचं ना,
हो सुका एकदम बनवायचं.
बारीक कांदा, बारीक टोमॅटो, काय काय घेतलंय, लसूण, मिरची आणि कोथिंबीर.
लसूण, मिरची, कोथिंबीर
वा, ते साफ करावे लागतात ना.
साफ करावं लागतं तसे.
बाकीचे दुसऱ्या पिशवीत ठेवले का?
बाकीचे आपण गाडीच्या इकडे ठेवले. आता हे आपल्या तिघां चव्हाणपुरते आपण निवडू, 3 वेळेस होते.
मी फर्स्ट टाइम ट्राय करतोय.
एक कुलमी पण आहे आणि
हा एक कोलबी पण आहे.
आणि ह्या खेकड्यामध्ये जास्त कॅल्शियम असतं जास्त असं म्हणतात.
आता काय करणार आहे, धुवून घ्यायचे.
ते मस्त आहे ना, इकडे साफ करून घेतलं आपण खेकडे आणि मस्त धुवून घेऊ आता.
हां ओके, पाण्यात स्वच्छ पाण्याने धुवून घे. आम्हाला रेसिपीला सुरुवात करूया. भारी. आपला स्टोव आहे काय?
हा, तो मस्त लावून घेऊ.
तो सिलेंडर कितीला येतो रे?
सिलेंडर आहे ना 120ला भेटतो आमच्या इकडे, आता 200 रुपये झाला आहे.
अच्छा,
म्हणजे कसं माहिती आहे, माग कमीत कमी त्याला 1.5 ते 2 तास, म्हणजे आपण कंटिन्यू चालू ठेवल्यावरती
किती तास चालतो? कंटिन्यू चालू ठेवलं तर एक वेळचं जेवण होतं त्याच्यात.
एक वेळचं जेवण आरामात होतं. आणि टोप आहे ना ह्याच्यावरती तुम्हाला बघू शकता, म्हणजे कमीत कमी 4 ते 5 किलो आपण ह्याच्यावरती वजन येतं ह्या कॅपॅसिटीवरती आरामात.
ठेवू शकतो आरामात. ओके, अजून फास्ट होतो का तो?
हा.
भारी रे.
जेवढा आपण स्पीड ठेवू तेवढा होतो तो.
ओके, तो पहिला काय इसमें जाएगा?
हा, पहिला मस्त आपण तेल टाकू त्याच्यावरती, त्याच्यानंतर आपला कांदा टोमॅटो वगैरे असेल तसं फोडणी द्यायची.
पहिला तेल आणि मग त्याची फोडणी द्यायची. चला तेल,
कोथमीर वगैरे कापली नाही.
सगळ्याची फोडणी.
सगळ्याच्या ना आपण एकदाच फोडणी देऊ भाजी,
ओके.
कारण आपल्याकडे क्वांटिटी कमी आहे त्याच्यामुळे एकदाच. तर मग जास्त चिकन वगैरे असला ना तर मग पहिला लसूण आपण सगळा मिक्स करून टाकतो, त्याच्यानंतर कांदा, त्याच्यानंतर टोमॅटो असा करून.
आता याच्यात काय काय टाकायचं आहे?
तर ह्याच्यामध्ये हळद मसाला वगैरे आपला घरगुती मसाला एकदम फेवरेट आहे.
हळद, मीठ. हां ओके.
मागच्या टायमाला तो दादा आलेला, त्याला भरपूर आवडला, तो बोलतो मला दे म्हणून.
वा,
इकडे मस्तपैकी आपण मिक्स करून घेऊ. बघा आपला घरगुती मसाला आहे,
मालवणी मसाला,
हा
घरगुती मसाला, गरम मसाला, औषधाचा मसाला आणला पाहिजे होता, प्रमोशन झालं.
तंदुरी मसाला.
आणि काय टाकायचं? हळद.
कडक कडक. अब इसमें जाएगा कटा हुआ खेकड़ा. हो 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 हो,
वा,
क्या बात है. तेच पाणी आहे ना खेकड्याचं?
मसाला घे. हो, खेकड्यांचा
ओ हो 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 हो.
खेकडा सुक्का
सुक्का खेकडा आहे.
तेव्हा आला मागे.
तर मग असं असणं हे दोघेच दिसत आहेत. आवडी पण आहे आपल्याबरोबर. सो कॅम्पिंगच्या प्रत्येक व्हिडिओत दिसतं.
हा, कॅम्पिंगचा.
कॅम्पिंगचे व्हिडिओ बघायचे असेल तर राकेश शिंदे.
हा, बनवू दादा आपण एक दिवस कॅम्पिंग आपण येऊ
येस, जरा पाऊस जाऊ दे बघ करे.
हो दादा, दादा झोप दादा बोलेल माझ्या झोपताना जे टेक घे, जाऊन घरी सोड मला.
हाय.
सकाळी परत उठायच्या आधी येतो आणि झोपतो.
एवढे लांबून कुठे जाशील परत?
लाजवाब आणि लजीज जेवण होतंय. क्या बात आहे. खरंच खरंच खूप सुंदर सुगंध येतोय. तुझी बॅटरी बंद कर ना जरा. हा, जबरदस्त. आता शेवटी जाते कोथिंबीर. लजीज लजीज. तुझं स्वतःचं हॉटेल असल्यामुळे भारी भारी.
हा ना, भारी भारी आहे.
खेकडा पकडण्यापेक्षा ही मजा जबरदस्त.
स्वतःच हॉटेल पण आहे भावाचं, स्वतःच हॉटेल पण आहे मालकीचं.
झाली. आणि स्मेल बघा काय भारी होतोय ना
हा अरे
कडक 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 कडक.
मसाल्याचा, एक नंबर झाला.
दरमळलं आहे पूर्ण. चायनीज आयटम झाला रे हा खेकड्याचा.
तर राकेश दादा बरोबर आज खेकडे पकडायला गेलो. मुळात जेवढे मिळायला पाहिजे होते किंवा जेवढे राकेश दादा पकडतो तेवढे नाही मिळाले, पण ती मजा वेगळी होती.
एवढे नाही
आणि गरगीचे पुढे येतीलच व्हिडिओ, आम्हाला जसा वेळ मिळेल तसा आम्ही येऊ. पण मी येस, मुसळधार पावसात आणि थोडा धावताच दौरा होता.
मुसळधार पाऊस.
मुळात काय आहे की मी इतके वर्ष हे खेकडे पकडतोय, हे व्हाळातले, म्हणजे यूट्यूबचे 6 वर्ष आणि त्याच्या अगोदरची वर्ष, पण मी कधीच हा खेकडा ट्राय केला नव्हता.
बापरे, फर्स्ट टाइम आला.
आज फर्स्ट टाइम मी तुझ्या हातचा आपण पहिला ना पेंदा ट्राय करूया. फर्स्ट टाइम खातोय मी, फर्स्ट टाइम. नाईस.
तू घे आता. आता
मसाल्याची पण टेस्ट आहे ती तर आहे, आणि असं जाणवत नाही की आपण नेहमी खाडीतले खातो ना, तर असं काही वेगळं काय वाटलं नाही.
हा ना.
पण ती बनवण्याची टेक्निक पण बाप आहे. डेंगा खाऊन बघूया. ॲक्च्युली मसाल्याला टेस्ट आहे सुंदर. बाजूला ठेवूया. येस, फ्लेश पण चांगलं आहे आणि भरलेलं आहे.
शिजलंय मजबूत.
मजबूत शिजला.
मजबूत शिजलं आहे, सुंदर झालेलं आहे. सो बिग थम्सअप राकेश दादासाठी, ज्यांनी आम्हाला इथे इन्व्हाइट केलं, ही रेसिपी खायला घातली आणि खूप धमाल आली. पुढे देखील आपले व्हिडिओ येतीलच. सो राकेश दादाचं चॅनलचं नाव आहे राकेश शिंदे. तुम्ही जर कॅम्पिंगचे व्हिडिओ बघायचे असेल तर नक्की त्या चॅनलला सबस्क्राईब करा. खूप धमाल व्हिडिओ असतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.